पंचांकडून गाठ घेऊन खेळाडू तयार. संतोषाच्या गोलंदाजीवर
स्कोर भेटत नाही.
याच्यातला बॉल मारला, पाहूया.
मार मार
एकच धाव डिक्लेअरच्या रूपामध्ये एक धाव आपलं खातं खोलतोय रमेश.
मारतो टाकून
एका धाव संख्या झाली ती 8 गडी बाद 36, 8 गडी बाद 36.
रांडाच्या हय्ये फक्त मर्डर तुझी. तुका रांडे ना लोळ
पप्पू एक
रांडीच्या मनात सकाळी आडवळ.
लेफ्ट बॅट्समन फुलटॉस बॉल लेफ्टचा मारलेला, पाहू एक धाव घेतले. दुसऱ्या धावेसाठी नकार देतोय तो गौरव. खूपच कचाळ थ्रो फेकलाय तो रोहित पुजारी याने. एकच धाव घेतली, एका धाव धाव संख्या झाली ती 8 गडी बाद 37. शेवटचं षटक चालू आहे.
चकम्यान खातो ना माझे
पाहूया किती धावा काढतायत आपल्या संघासाठी गौरव आणि रमेश. संतोष माझ मला वाटतं हा धावची तोडून कमवणे फक्त रमेश याला पायाला दुखापत झाले आहे, त्यामुळे धावता आले नाही, त्यामुळे रनआउट झाला रमेश.
हा
संघाला भेटल्या 9 धक्का, 9 गडी बाद 37.
लागला ना बाहेर धरला ना.
आता शेवटचा
तुषार कोणाक टिप्पर का ठोकलं का?
फलंदाज येतोय तो.
ए अबा इलो याच्या.
त्या शुभमाक थांबव, त्याचा तो टाकून मोकळं होतो पवन जाऊचो अजून.
त्यांनी गवजा खंय
स्लिप करा जा उजव्या जा.
सामन्याला सुरुवात होते.
1 2 3 4 5.
स्ट्राईकला येतो स्वानंद गाडे, नॉन स्ट्राईकला सागर पुजारी.
आता सवय नाही ना
गोलंदाजी साठी आला तो शुभम कांबळे.
कॉलेजात.
अनुभव क्रिकेट संघाच्या वतीने पहिले षटक टाकतोय तो शुभम. वैयक्तिक पहिलं. महादेश्वर क्रिकेट संघ सलामीची जोडी केली ते स्वानंद गाडे, सागर पुजारे. जवळजवळ 20-25 पावलांचा रनअप घेऊन शुभम स्वानंद आला.
एक सारखा बॉल मारायला पाहू, एक धाव घेतली, दुसरा धावेसाठी नकार देतोय स्वानंद.
अडव.
सुंदर रक्षण करतो प्रणेश.
समाजा पाठीवर
वैयक्तिक खाते खोलतोय स्वानंद. एका धावसंख्या झाली ती संघाची 0-0-1. आता मात्र स्ट्राईकला आलाय तो सागर.
फिरव मेल्या मनाचं. ए
पंचांकडून गाड घेऊन खेळण्यासाठी तयार शुभम यांच्या गोलंदाजीवर
ए ए पप्पू फिरलो काय बघ पाठी.
अकरा.
सागर. मला वाटतं हा उसळी दिलेला बॉल चेंडू निर्धाव. धावसंख्या आहे तिथेच 1.
ए ऍक्सिलेटर दी.
पुन्हा एकदा सागर. उलटच बॉल पाहूया. मला जेलच्या खाली विक्रांत. संघाला बसलेला पहिला धक्का. एक गडी बाद, एक धावा.
शॉट लागले त्याच्यावर ना गेलो ना.
जाणारच नाही तर पहिलं बॉल लूज येणार पडलो टप तिथं.
संघाला बसलेला पहिला धक्का सागराच्या स्वरूपामध्ये. सागर वैयक्तिक 0 धावेवरती बाद होऊन तंबूमध्ये परततोय. आता मात्र सागराची जागा जात आहे तो राजेश पुजारे. स्ट्राईकला राजेश, नॉन स्ट्राईकला स्वानंद. वैयक्तिक एका धावेवरती खेळतोय स्वानंद.
अधिराज्य गाजवलेलं आहे.
सुंदर गोलंदाजी करतो शुभम आपल्या संघासाठी.
ये गोटू का घर. रोना रोना आहे ना दायना.
राजेश शुभम याच्या गोलंदाजीवर.